नमस्कार मित्रांनो, 26 जूनच्या प्रोमोमध्ये रघुनाथ कामावर जाण्यासाठी आवरत असतो. तेवढे तुम्हा म्हणते, मी काय म्हणते, तुम्ही खरंच पुन्हा कामावर जाणार? इकडे चारू मेघनाकडे जाते आणि म्हणते, आंटी, त्या ओवीचा आगाऊपणा दिवसेंदिवस वाढत चाललाय, लवकरात लवकर तिचा काटा काढावा लागेल. मेघना दात खात म्हणते, मला तर त्या सगळ्या खोतांना बर्बाद करायचे आणि त्यासाठी तुला जोरात प्रयत्न करायला हवे. डुगू दोघींचं बोलणं ऐकतो आणि मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करत असतो. तेवढ्यात मेघनाचं लक्ष डुग्गूकडे जातं. चारू डुग्गूला बघते, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. डुग्गू मात्र दोघींकडे बघून स्माईल करत असतो. आता तर मेघनाच्या तोंडचं पाणीच पळतं. चारू लगेच हसून आणि कौतुकाने म्हणते, डुग्गू. ती त्याच्याकडे जाते, पण डुग्गू मात्र चारूला ढकलून देतो आणि पळत म्हणतो, मी नाही देणार तुला फोन. आता मात्र चारूची अवस्था चांगलीच वाईट होते आणि मेघनाला पुन्हा नीरज आठवतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.